घरकाम, मुलं, नोकरी आणि एक हाऊसवाईफ या सगळ्यातून 2025ची TET crack करायची असेल, उत्तम टेस्ट सिरीज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्टडी टाईमटेबल. तर या सगळ्यांसोबत आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर, कारण माझी मुलं तर झोपतात तेव्हाच मला वेळ मिळते आणि मी तर शाळेत जाते तर मला वेळच मिळत नाही, पण असं म्हणून चालणार नाही. तर आपले जे भरपूर व्हिडिओ आहेत त्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नाही, सकाळी जरा लवकर उठायचं, ब्रह्मवेळेत उठायचं आणि रात्री झोपताना जरा उशिरा झोपायचं मुलं झोपल्यावर, म्हणजे एक एक तास आपल्याला मिळतो. आपले PYQ हप्त्यातनं 2 वेळा तरी सोडवायचे आणि मी तुम्हाला ते पण सांगेल की तुम्हाला ते कुठून मिळतील म्हणत नाही आहे. तर काहीही करायचं नाही, 15-15 मिनिटाचे स्लॉट करायचे, मानसशास्त्र थोडा वेळ वाचायचा ठेवून स्लॉट पाडा, जेणेकरून जसं जसं अभ्यास. त्यानंतर प्रॅक्टिस अ मॅन परफेक्ट. नंतर पेपर 2. तर ताई पेपर 2 म्हणजे आपलं ज्याच्यात स्पेशलाइज आणि अशाच छोट्या छोट्या टिप्स, स्टडी टिप्स, असे छोटे छोटे स्टडी प्लॅन. तर आत्ता मी तुम्हाला सांगते की कुठली तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे किंवा घरकाम, मुलं, नोकरी आणि एक हाऊसवाईफ या सगळ्यातून 2025ची TET crack करायची असेल आणि ती क्रॅक करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. उत्तम स्टडी प्लॅन, उत्तम टेस्ट सिरीज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्टडी टाईमटेबल. तर या सगळ्यांसोबत आपल्याला जुळवणूक करून आपल्याला आपलं जे गणित असतं ना पैशाचं, त्यात पण आपल्याला थोडा फायदा झाला पाहिजे असं आपल्या हाऊसवाईफला वाटतं. तर त्यासाठीच मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी 10% डिस्काउंट माझा कोड वापरून तुम्हाला नक्की मिळेल अशी एक टेस्ट सिरीज सांगणार आहे. तर त्यामुळे पूर्ण व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला उत्तम स्टडी प्लॅन मिळेल. त्यानंतर तुम्हाला एक छान टेस्ट सिरीज पण पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर प्लॅनिंग, योग्य व्यवस्थापन वेळेचं, कारण आपल्या हाऊसवाईफच्या मागे दिवसभर कामं असतात, कोणी जॉब करतं, कोणी मुलांना बघतं, कोणाची मुलं छोटी असतात. मग या सगळ्यातून ताई आम्ही वेळ कसा काढायचा, आमचं योग्य प्रॉपर प्लॅनिंग कसं करायचं आणि हे करत असताना मग आम्ही वेळ कसा डिवाईड करायचा, कारण माझी मुलं तर झोपतात तेव्हाच मला वेळ मिळते आणि मी तर शाळेत जाते तर मला वेळच मिळत नाही, पण असं म्हणून चालणार नाही. तर आपले जे भरपूर व्हिडिओ आहेत त्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही जे रेकॉर्डेड किंवा जे दुसरे आपण यूट्यूबचे व्हिडिओ ऐकतो ते तुम्ही आपण कामं करता करता ऐकतो. हा झाला एक भाग. दुसरा भाग, सकाळी 1 तास, रात्री झोपण्याच्या अगोदर 1 तास. मी काय सांगते, सकाळी उठल्यावर 1 तास. मग तुम्ही म्हणा आम्ही 8 वाजता उठतो, तर तसं करायचं नाही. सकाळी जरा लवकर उठायचं, ब्रह्मवेळेत उठायचं आणि रात्री झोपताना जरा उशिरा झोपायचं मुलं झोपल्यावर, म्हणजे 1-1 तास आपल्याला मिळतो. आणि दिवसातनं 1 तास आपण कुठेही काढायचा, म्हणजे 15 मिनटं इकडचे, 15 मिनटं नंतर, 15 मिनटं कुठून तरी चोरायचे, असे 3 तास आपल्याला मिळतात आणि ते सफिशियंट असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणखी तुम्हाला सांगते, 3 तास मिळाल्यानंतर दररोज आपले PYQ हप्त्यातनं 2 वेळा तरी सोडवायचे आणि मी तुम्हाला ते पण सांगेल की तुम्हाला ते कुठून मिळतील म्हणून. त्यानंतर 10 MCQ दररोज नजरेखालून घालायचे. हा आपला योग्य प्लॅनिंगचा भाग आहे एक. त्यानंतर तुम्हाला सांगते, जर तुम्हाला मोठा असा अभ्यास करायला वेळ मिळत नाही किंवा मग असं मोठं पुस्तक असलं तर ते ताई आम्ही कसं वाचत बसू, आता मला कळत नाही आहे, तर काहीही करायचं नाही, 15-15 मिनिटाचे स्लॉट करायचे. मानसशास्त्र थोडा वेळ वाचायचं, ठेवून द्यायचं. मी म्हटलं मानसशास्त्र थोडा वेळ वाचायचं, ठेवून द्यायचं, लगेच हिंदी घ्यायचं किंवा लगेच मराठी घ्यायचं, 15 मिनटं तो अभ्यास करायचा, जिथे मन लागेल तो अभ्यास करायचा. पण असे छोटे छोटे स्लॉट पाडा, जेणेकरून जसं जसं अभ्यासात मन लागायला लागतं ना तसं तसं आपलं मग आपला पण इंटरेस्ट वाढतो. इंटरेस्ट वाढायला लागला की आपल्याला पण अभ्यास करण्यात रस निर्माण होतो आणि आपलं योग्य व्यवस्थापन करायला मदत होते. जसा जसा अभ्यास करतो, जसे जसे MCQ सोडवतो, तसे तसे वीक पॉईंट आपल्याला समजायला मदत होते, आपले स्ट्रेंथ पॉईंट समजायला मदत होते, तसा तसा आपला टाइमटेबल चेंज करत जायचा. त्यानंतर प्रॅक्टिस मॅन परफेक्ट. आपल्याला सर्वात महत्त्वाचा पेपर वनमध्ये भाग कुठला आहे तर पेडॉगॉजी म्हणजे मानसशास्त्र, भाषा आणि गणित. गणित तर म्हणजे ज्यांना कठीण जात असेल तर त्यांनी काय करा, यामध्ये भाग मार्क कव्हर करा. मराठी आणि मानसशास्त्रामध्ये आपला 30-30 मार्काचा येतो ना, त्यापैकी आपला 30 पैकी 27च्या समोरच मार्क पडायला पाहिजे, जेणेकरून काय ते आपले विषय स्ट्रॉंग असतात ना, त्या विषयात आपले मार्क जायला नको. आणि त्यानंतर काय करायचं, 30-30 मिनिटांनी आपला कॉन्फिडन्स वाढतो. तुम्ही जर म्हणाल की आम्ही 3 तास अभ्यास करायला बसतो ताई, वेळच मिळत नाही, मुलंच आहे, मी आज नाही उद्या सुरुवात करेल, ते 3 तास आपल्याला कधीच मिळत नाही आणि आपला कॉन्फिडन्स कधीच वाढत नाही. म्हणून 30-30 मिनिटापासून सुरुवात करायची आणि पूर्वीचे जे MCQ आहेत किंवा पूर्वीचे जे PYQ आहेत ते सोडवायचे. आणि लक्षात ठेवा, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की तुम्हाला MCQ किंवा PYQ कुठून मिळणार आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ आवर्जून बघा. आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा नवीन नवीन स्टडी टिप्स आणि मोटिवेशन तुम्हाला दररोज मिळणार आहेत. नंतर पेपर 2, तर ताई पेपर 2 म्हणजे आपलं ज्याच्यात स्पेशलायझेशन आहे, म्हणजे जसं सोशल सायन्स असलं तर सोशल सायन्ससाठी 1 तास द्यायचा. ताई आमचं गणित विज्ञान आहे तर गणित विज्ञानासाठी स्पेशलायझेशन आहे असल्यामुळे तुम्ही त्याला 1 तास द्या. जो आपला स्पेशलाइज विषय असेल त्याला 1 तास द्यायचा. मग त्याचे MCQ सोडवायचे आणि MCQ सोडवताना फक्त MCQ सोडवायचे नाही, तर त्यातून मला मग आज 3 प्रश्न गेले का मग ते लिहून ठेवायचं की मी आज हा PYQ सोडवला किंवा मी आज हे MCQ केले, तर मला यात किती चुकले आहे, माझे 4 कशासाठी चुकले आहेत, मग मी त्यावरच भर देणार. जे 7 आले किंवा जे मला 6 प्रश्न बरोबर आलेले आहेत मी त्याच्याकडे बघणार नाही, कारण मी त्याच्या स्ट्रॉंग आहे. तर जे माझे 4 चुकले ना मी त्याच्याचकडे लक्ष देणार आणि याचमुळे आपल्या हाऊसवाईफचा कॉन्फिडन्स वाढतो आणि आपला पेपर 1 आणि पेपर 2 इझिली क्रॅक होतात, आपण खूप छान प्रकारे मार्क मिळवू शकतो. तर आता मी तुम्हाला काही MCQ दाखवतो की मला भरपूर कमेंट आहेत की ताई कशा प्रकारचे प्रश्न आम्हाला राहतात, बहुपर्यायी राहतात का, मग आम्हाला काय करावं लागतं त्यात आणि कशा प्रकारचे प्रश्न येतात. तर बघा मी तुम्हाला दाखवते असे 2-3 एक्झाम्पल किंवा 5-6 एक्झाम्पल दाखवते आणि त्यात तुम्हाला कळून जाईल की आपल्याला कशा प्रकारचे एक्झाम्पल असतात.
तर मंडळी बघा, पहिला प्रश्न, भारताचा सर्वोच्च कायदा कोणता आहे? संसद अधिनियम, भारतीय संविधान, राष्ट्रपती आदेश, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. याचं उत्तर बी आहे. आणि असेच प्रश्न आपल्याला आपण सोडवून जर बघितले तर आपल्याला सोपं जातं. आणि एक पूर्ण पेपर किंवा छोटे छोटे PYQ आपण जर सोडवले तर आपले चुकलेले किंवा गोंधळलेले जे प्रश्न राहतील त्यापासून आपण आपले स्वतःचे वीक पॉईंट ओळखू आणि वीक पॉईंट आपल्याला मग आपल्या स्ट्रेंथमध्ये बदलता येईल. ते आपण एका वेगळ्या वहीत लिहावे जर वेळ असेल तर. आणि हा बघा दुसरा प्रश्न, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या काठावर फुलली आहे? गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती. याचा आन्सर आहे सी, सिंधू. आणि जेव्हा आपण ते वेगळ्या वहीत लिहितो ना, त्यामुळे आपल्याला आपले जे वीक पॉईंट आहे ते स्ट्रेंथमध्ये बदलण्यास मदत मिळत असते. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? याचं उत्तर आहे आशिया. ताई तुम्ही म्हणाल ताई खूप सोपे प्रश्न आहे ग, पण मी फक्त तुम्हाला एक्झाम्पल सांगत आहे. भरपूर कमेंट येतात की ताई प्रश्न कशा स्वरूपाचे असतात, म्हणून फक्त तुम्हाला नमुना दाखवत आहे. भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण? तर भारताची पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील हे आहेत. म्हणून तुम्ही सुद्धा असे छोटे छोटे प्रश्न असतात आपल्याला जे एकेरी वाक्यातनं आपल्याला विचारतात किंवा मग थोडं लॉंग पण असतात पॅडागॉजीचे, ते प्रश्न आपल्याला करून जायचे आहेत. पंचायती राज्य व्यवस्था भारतात केव्हा लागू झाली? याचं उत्तर आहे 1992ला. तर आता हाऊसवाईफसाठी समोर मी तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे की अभ्यास करताना काय करायचं. भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? तर भारत छोडो आंदोलन 1942ला सुरू झाले. आणि असेच प्रश्न लिहून ठेवायचं. मग आता बघा, भारतात सूर्य सर्वात आधी कोणत्या राज्यात उगवतो? तर भारतात सूर्य सर्वात आधी अरुणाचल प्रदेशमध्ये उगवतो. भरपूर जणांना माहीत असेल, भरपूर जणांना माहीत पण असणार नाही. अशा वेळेस मग त्यांनी लगेच आपलं नोटबुक घ्यायचं, पेन घ्यायचं आणि आपले पॉईंट आणि नोट्स काढायला सुरुवात करायची. गंगेच्या मैदानी भागात प्रमुख पिके कोणती आहेत? तर उत्तर आहे सी, तांदूळ. आता हाऊसवाईफला जर तुमचं जे कमजोर पॉईंट आहे किंवा वीक पॉईंट आहे ते जर स्ट्रॉंग करायचे असेल तर तुम्ही काय करायचं, भाजी चिरताना किंवा म्हणा किंवा स्वयंपाक करताना आपण आपले व्हिडिओ कानात हेडफोन टाकून ऐकू शकता. पर्यावरण दिन कधी साजरा करतात? तर पर्यावरण दिन 5 जूनला साजरा करतात. आणि नेक्स्ट हाऊसवाईफसाठी टिप्स आहे की तुम्ही काय करायचे, छोटे छोटे रिव्हिजन कार्ड करून ठेवायचे. सांगते समोर बघा, जातपात तोडक मंडळची स्थापना कोणी केली? तर जातपात तोडक मंडळची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, असेच मॉक टेस्टचे प्रश्न तुम्हाला आपल्या ऑनलाईन अभ्यास या सिरीजमध्ये भेटणार आहे आणि त्यांनी तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. आणि अशाच छोट्या छोट्या टिप्स, स्टडी टिप्स, असेच छोटे छोटे स्टडी प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण तुम्हाला पण वेळ नाही आहे, तुम्ही पण अभ्यास करताय आणि मी पण अभ्यास करत आहे. मी पण स्कूल जॉईन झालेली आहे, मला पण घरची कामं आहेत. त्यामुळे दररोज किंवा 2-3 दिवसांनी मी तुमच्यासाठी अशा छोट्या छोट्या स्टडी टिप्स घेऊन येते. तर आत्ता मी तुम्हाला सांगते की कुठली तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे किंवा करायची असेल, जे की मी केलेली होती RRBमध्ये, टेटमध्ये, सीटेटमध्ये आणि TETमध्ये सुद्धा. तर ती तुम्हाला आता मी दाखवते बघा. ही जी टेस्ट सिरीज आहे ही खूप छान टेस्ट सिरीज आहे. ऑनलाईन अभ्यास म्हणून ही टेस्ट सिरीज आहे. इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला लोगो दिसत असेल आणि मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं लिंकसुद्धा पाठवते. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा वैशू T10 हे बघा इथे दिसत असेल, वैशू VAISHU 10. तुम्हाला जर हा कोड वापरायचा असेल तर हा कोड वापरा, त्यावर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. आता 10% डिस्काउंट म्हणजे एखाद्या टेस्ट सिरीजची आता 3 महिन्याची असेल किंवा 2 महिन्याची, आता मला परफेक्ट माहीत नाही त्यामध्ये किती रेंज आहे तर तुम्ही जाऊन ती चेक करा. ऑनलाईन अभ्यास हे प्ले स्टोअर ॲप आहे, त्यात तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दिसेल कुठल्या कुठल्या टेस्ट सिरीज आहे, पेपर 1च्या कुठल्या आहे, पेपर 2च्या कुठल्या आहे. आणि खरंच खूप छान असतं. आपण हप्त्यातनं दोन्ही टेस्ट सोडवल्या तर आपल्याला त्याचा खूप फायदा मिळतो आणि आपण आपले वीक पॉईंट शोधण्यास आपल्याला मदत मिळते. मला भरपूर कमेंट येतात की ताई तू कुठली टेस्ट सिरीज जॉईन करणार आहे किंवा तू कुठली टेस्ट सिरीज जॉईन केली होती, जेणेकरून तर मी ही मागे पण आपल्या भरपूर व्हिडिओत मी सांगितलेलं आहे की मी ही या सरांची आणि ही टेस्ट सिरीज जॉईन केली होती. आणि मागे जे माझे मागील सबस्क्रायबर असतील त्यांना माहीत असेल की ताईने ऑनलाईन अभ्यास ही टेस्ट सिरीज सांगितली होती. त्यामुळे हे तुमच्यासाठी गिफ्ट आहे आता की तुम्हाला आज सांगते मी की 10% तुम्हाला त्यावर ऑफ मिळणार आहे. त्यामुळे नक्की जॉईन करा आणि आपले वीक पॉईंट शोधून काढा. आणि तुम्हाला जर हे आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमच्यापासून ऊर्जा मिळेल. तर भेटूया लवकरच पुढील मोटिवेशनसोबत, पुढील प्रेरणेसोबत आणि पुढील स्टडी प्लॅनसोबत. तोपर्यंत ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल त्यांनी नक्की कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, अभ्यास करत राहा. वेळ चोरायचा असतो, वेळ शोधायचा असतो, वेळ कोणाला मागायचा नसतो. कारण life is easy, not a life is difficult. आपल्याला ते शोधावं लागेल की मला माझी लाईफ कशी सेटल करता येईल आणि मला माझा वेळ कसा चोरता येईल. त्यामुळे हाऊसवाईफना आपला वेळ चोरावाच लागेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला स्वतःसाठी वेळ द्या. बाय.